यशस्वी उद्योगाचा कानमंत्र कार्यशाळेस उत्स्फूर्त प्रतिसाद. मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्था, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने यशस्वी उद्योगाचा कानमंत्र या कार्यशाळेतील दुसऱ्या कार्यक्रमांमध्ये प्रसिद्ध उद्योजक, युनिव्हर्सल पॉवर कंट्रोलचे संचालक विजय भगत यांनी मार्गदर्शन केले. मराठा सेवा संघाच्या सांस्कृतिक भवनमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी विजय भगत यांनी उपस्थित उद्योजकांना मार्गदर्शन करताना स्पर्धेच्या युगामध्ये ग्राहकांना काय गरज आहे याचा विचार करून बहुउपयोगी वस्तूंचे उत्पादन करून त्यांचा इतरांच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने आपल्या वस्तूचा दर्जा ठेवावा व चांगली सेवा देऊन उत्तम मार्केटिंग केल्यास आपला व्यवसाय वाढेल असे आवाहन केले. यावेळी उपस्थित उद्योजकांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्रसिद्ध बिल्डर रवींद्र खिलारे पवार यांनी केले.
लक्ष आहे.
प्रास्ताविक व स्वागत संस्थेचे प्रदेशाध्यक्ष राजेंद्रसिंह पाटील यांनी केले.
आणि जे काय आपण आता थोडी मला वाटतं काहीतरी आपण कॉन्ट्रीब्युशन घेतली असती, ती सुद्धा आपलं इथं काय साहेब, आपल्याला जे येते सगळं ते हार्वर्ड विद्यापीठामध्ये ते शिकतात आणि मग त्यांच्या कंपनीमध्ये इम्प्लिमेंट करून मग पुढं HRचं जसं
यावेळी संस्थेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत पाटील, विभागीय अध्यक्ष आशाताई पाटील, प्रतापसिंह मोहिते पाटील, रमेश जाधव, बाळासाहेब सावंत, रवींद्र काळोख, रामराव सुळे, सुधाकर पाटील यांच्यासह युवा उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विजय भगत साहेब खूप चांगले इंटरॅक्शन किंवा त्यांचे एक्सपिरियन्स शेअरिंग असेल ते त्यांनी शेअर्स केले. अजूनही कुणाला काही शंका किंवा एखादा व्यवसाय सुरू करत असताना काय पाहिजे, सुरुवातीला काय केलं पाहिजे, काय बघितलं पाहिजे असेल तरी विजय भगत साहेब त्याला उत्तर देतील. थोडंसं आणखीन एक सांगतो, मार्केटचं परिस्थिती ही नेहमी सेलर्स मार्केट आणि बायर्स मार्केट याच्यावर अवलंबून असते. सेलर्स मार्केट हा जेव्हा आपण एखादं प्रॉडक्ट तयार करतो त्यावेळी आपण जे प्रॉडक्ट तयार करतो ते मार्केटला सहजपणे विकलं जातं आणि ज्यावेळी
आणि जे काय आपण आता थोडी मला वाटतं काहीतरी आपण कॉन्ट्रीब्युशन घेतली असती, ती सुद्धा आपलं इथं काय प्रॉफिटचं दृष्टीने आपण काय केलेलं नाही, बरोबर आहे. अशा पद्धतीने काम चालतं ते. आणि आम्ही आता थोडं सिनियर लेवल असल्यामुळे ती कम्युनिटी जी आहे ती सर्वधर्मीय आहे, म्हणजे थोडं दुसऱ्या बाबीचं आधी होतं वर्चस्व. आता आम्ही बऱ्यापैकी आता ही दोन चार लोक आम्ही तरी सध्या तिथं काम करतोय, आपले संजय खांबे ते आहेत त्याच्यामध्ये. तर हे जे सगळं आपल्याला जो सिलेबस येतो हा ॲक्च्युली साहेब, आपल्याला जे येते सगळं ते हार्वर्ड विद्यापीठामध्ये ते शिकतात आणि मग त्यांच्या कंपनीमध्ये इम्प्लिमेंट करून मग पुढं HRचं जसं सांगितलं, HRच्या सेशनला आपण कोण कोण होता जरा मला परत एकदा हात वर करा प्लीज. नाही, जे होते ते सांगा. म्हणजे मला थोडं पाटील सरांनी सांगितले की थोडं त्याच्यामधलं काय काय आपण एक लक्षात काय असेल तर शेअर करू शकताय का?